आपण ही ज्या वेळेला पुन्हा सत्तेत राज्यात येऊ, आपल्या जिल्ह्याचे मंत्री, पालकमंत्री, भावी मुख्यमंत्री आपल्या जिल्ह्याचे होणार आहेत Vishwajeet Kadam साहेब आपल्या बरोबर आहेत. तर बाळासाहेब शिक्षक मतदारसंघाच्या आमदारांना जास्तीत जास्त त्याला काय भविष्यवाणी लागत नाही, त्याला काय ते पंचांग बिंचांग बघायला लागत नाही, ते घडणार ते घडणार आहे आणि ते लोक ठरवणार आहे. कारण खास करून ह्या Sangali च्या शिक्षकांनी कायम सातत्याने एक पुरोगामी विचार पाळला.
अभिवादन व्यक्त करतो. इथं उपस्थित असणारे सर्वच सन्माननीय विशाल दादांचं मनोगत आपण सर्वांनी ऐकलं. आदरणीय विक्रम दादांनी आज बराच बॅकलॉग भरून काढलेला आहे आणि या ठिकाणी आदरणीय जयंतराव आसगावकर सरांनी सुद्धा त्यांचं मनोगत इथं व्यक्त केलेलं आहे. प्रथमतः सर्व पत्रकारांना आणि विशेषतः इलेक्ट्रॉनिक चॅनलवाल्यांना विनंती, Vishal Patil काही बोलले असतील ते सोडून द्या, हा कृपया करून त्याची Breaking News करू नका. आम्ही विनंती आहे तुम्हाला, कारण ते आमचे बंधू आहेत आणि आमचं सध्या एकदम जिव्हाळ्याचं घट्ट नातं आहे, म्हणून भावनेच्या आधारे प्रेमापोटी काही गोष्टी ते सांगलीकरांच्या वतीने बोलत असतील, पण तो फार विषय उगाच काहीतरी त्याच्यावर बातमी करू नका अशी माझी नम्र विनंती तुम्हाला. होतं काय आणि सगळेजण हात माझ्या मागे लागतात.